होय होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. तुम्ही माझ्या विचारांचं घोटून घोटून क्रीम केलंय आणि मला फोटोमध्ये चक्क देवी बनवून फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसं माझं सोयीनुसार कौतुक करता, पण खरं दुःख याचंच वाटतं की तुम्ही मला गृहीत धरता. त्याचाच राग मी आज तुमच्या समोर खोलते. होय होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माझ्या माय माऊलींनो, लेकी बाळींनो, तुम्ही शिकलात सवरलात पण नको तेवढ्या शाण्या झाला. विकृत स्त्री मुक्तीच्या तुम्ही प्रत्येक जणी कहाण्या झालात. माझा वारसा सांगून तुम्ही स्वार्थासाठी राबता आणि गर्भातल्या सावित्रीचा गळा तुम्ही गर्भातच दाबता. स्त्री शिक्षणासाठी मी काय नाही म्हणून सोसले. शेण दगड चिखल गोटे मी अनेक घाव सोसले. बाईपणाचं दुःख काय असतं हे तुमच्यापेक्षा जास्त मी भोगले. याचीच परतफेड म्हणून मी आज हे असले घाव झेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते.